शहापूर तालुक्यातील धामणी ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील धामणी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे जरंडी येथे जिल्हा परिषद शाळेत विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबप एकनाथ महाराज मांजे, ग्रामपंचायत धामणीच्या सरपंच सौ सुगंधा अशोक वीर, माजी सरपंच व विद्यमान सदस्य अशोक वीर, माजी सरपंच तथा समाजसेवक बाळू मांजे, पत्रकार हुसेनभाई शेख, सदस्या सौ सीमा फोडसे, पोलीस पाटील दशरथ मांजे, किसन भोईर, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ प्रमिला मांजे, अक्षय भोईर, दत्ता आमले sir, Wadekar sir, engineer Faizan Shaikh व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी अशोक वीर यांच्या सहकार्याने मंजूर झालेल्या विकास कामांचे भूमिपूजन व पूर्ण झालेल्या कामांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये जरंडी जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती करणे, मुसळेपाडा जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती करणे, जरंडी ठाकूरपाडा रस्ता तयार करणे, जरंडी येथे साकव तयार करणे, केव्हारीपाडा येथे साकव तयार करणे या कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. यावेळी अशोक वीर यांनी सांगितले की धामणी ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे व समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करीन.
पासून ही जरंडी शाळेची मागणी होती आणि अतिशय दयनीय अवस्था म्हणजे जे या वर्गांमध्ये मुलांना बसण्याची जागा सुद्धा उपलब्ध नव्हती. त्या माध्यमातून हा पाठपुरावा करून या जिल्हा परिषद शाळेचे नूतनीकरणाचं काम अनेक दिवसापासून प्रलंबित होतं आणि ते कुठेतरी या ठिकाणी मार्ग लागतंय. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आज बाबा या ठिकाणी या नुसता जरंडी शाळेची नाही तर मुसळेपाडाची जी शाळा सुद्धा आहे त्या शाळेचे सुद्धा आपण या ठिकाणी नूतनीकरण घेतलेलं आहे. तर ती शाळा सुद्धा या ठिकाणी गलत होती. याच माध्यमातून जरंडीमध्ये जे रस्त्याचं काम होतं, जो ठाकूरपाडामध्ये अतिशय दयनीय अवस्था आहे रस्त्याची, त्या रस्त्याचं उद्घाटन सुद्धा आजच आपण या कार्यक्रमामध्ये केले, कारण तो सुद्धा रस्ता या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. दोन साकाव ते काही दिवसापूर्वी ते साकाव सुद्धा या ठिकाणी आपलं झालेलं आहे आणि अजून एक साकाव आपण केव्हारीपाड्याच्या पुढे जो नाला आहे त्या नाल्याच्या त्या ठिकाणी आपण एक नाला त्या ठिकाणी बांधणार आहोत. अशा विविध प्रकारची कामं या जरंडी गावामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच मागे सर्वांचा आपला आशीर्वाद पाठीशी असल्यामुळे तरी कुठलीही गोष्ट घडत नाही. त्यासाठी तुमचा मार्गदर्शन, तुमचा आशीर्वाद हा कायम पाठीशी असल्यामुळं ही गोष्ट या होत असते. त्याच माध्यमातून गेल्या या दोन्ही शिक्षकांचं अतिशय सुंदर असं काम आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून बघतो, मागच्या पंधरा ऑगस्टला त्यांनी मागणी केली का या जिल्हा परिषद शाळेमध्ये लाईटची सुविधा नव्हती. तातडीने आपण ते शब्द दिला आणि ती लाईटची सुविधा या ठिकाणी आपण पूर्ण केली. त्याच माध्यमातून आपण आजच्या ह्याने एक अजून शब्द त्यांना मी देतो का जो टेबल आहे तो पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये आपण टेबलची सुविधा का जेणेकरून जे मान्यवर येतात त्यासाठी आपल्याला दोन शाळेला चांगले सुशोभित टेबल कसे मिळतील याच्यासाठी मी आजच सांगतो, पंधरा पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये आपल्या शाळेला आपण दोन टेबलची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी करून देण्यात येईल. आणि बैठकांची तर सतरंग्या जर नसतील तर सतरंग्यांची व्यवस्था करू. अशा पद्धतीचं काम आपल्या या बाबांच्या माध्यमातून हे सगळे कामं आम्ही करत असतो. त्यामुळे गावाच्या समस्या असतील तेव्हा निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न माझा राहील. नवे नवे जर्नी नव्हे तर ह्या ग्रुप ग्रामपंचायतच्या अनेक समस्या आहेत, त्याही आम्ही पूर्ण करण्याचा निश्चित प्रयत्न करू. आपला आशीर्वाद, आपला हात हा आमच्या सदैव पाठीशी राहील हेच या ठिकाणी आशा बाळगतो. आणि ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा हे प्रोत्साहन मिळालं आणि ज्यांना शब्द टाकला आणि त्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले, ते हुसेनभाई शेख पत्रकार, ते आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचा मुलगा सिव्हिल इंजिनियर फैयाज शेख या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी खूप अशा मोलाचे कामं दोन या ठिकाणी केले आणि शाळेचं काम सुद्धा त्यांच्याच माध्यमातून आपण करतोय. अशा पद्धतीचे कामं ही निश्चितच आपण या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. बाबा, कालच शिवसाहेबांकडे आपला जो पाण्याचा प्रश्न होता, तर पाण्याच्या प्रश्नासाठी जो लाईटचे आपल्याला पस्तीस लाखाचं.